धनुरास, तुमच्या राशीचा स्वामीच गुरु आहे. पुढील वर्षामध्ये तो गुरु तीनही राशींमधून प्रवेश करेल, मिथुन रास, कर्क रास आणि सिंह राशीत. आणि जेव्हा जेव्हा तो हा तीनही वेगवेगळ्या राशींमधून प्रवेश करेल ना, त्यावेळेस तुमच्या आयुष्यात वेगवेगळे सखोल बदल घडतील. प्राचीन शास्त्रात सांगितलेलं आहे, धैर्यम सर्वार्थ साधनम. अर्थ असा आहे की धैर्य हे सर्व साध्य करण्याचे मूळ साधन आहे. आणि धनुराशीचा स्वभाव जो आहे तो धैर्य, विस्तार, दूरदृष्टी आणि साहसाचा आहे. म्हणून 2026 हे वर्ष तुमच्यासाठी फक्त एक वर्ष नसेल, हे वर्ष तुमच्या धैर्याची थोडी परीक्षा घेईल, तुमच्या विचारांची उंची वाढवेल आणि तुमच्या जीवनाचा पुढील मार्गही बदलणारे वर्ष असेल. म्हणून ह्या वर्षी तीन ग्रह गुरु, शनी आणि मंगळ तुमच्या राशीवर अत्यंत नेमके, खोल आणि बदल घडवणारे परिणाम देणार आहेत. या संपूर्ण भविष्याचा केंद्रबिंदू काय आहे? आतील बदल, योग्य दिशा आणि मोठा परिणाम. हे वर्ष तुम्हाला जग बदलायला सांगत नाही, हे वर्ष तुम्हाला स्वतःला बदलायला सांगते. कारण एकदा तुम्ही बदललात ना, तर आसपासचं सर्व काही बदललं असं तुम्ही समजावं. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सखोल, तर्कशुद्ध आणि थोड्या सावधानतेसहित काय काय गोष्टी तुमच्यासाठी असतील ते बघूया. वर्षाचं मुख्य सार काय आहे, तुम्हाला काय मिळणार आहे? धनुराशी अग्नितत्वाची आहे, ती विस्ताराची आहे आणि ज्ञानाची प्रतीक पण आहे. आणि 2026 मध्ये तुम्हाला तीन मोठे टप्पे अनुभवायला मिळतील. कारण की गुरु मे महिन्यापर्यंत मिथुन राशीत म्हणजे तो सातवा भाव, नाती, भागीदारी, करार, लोकसंपर्क. तिथून पुढे गुरु कर्क राशीत म्हणजे तो आठवा भाव, म्हणजे तो आर्थिक बदल, मानसशास्त्रीय बदल किंवा जुनी बंधनं तुटणे. तिथून पुढे गुरु सिंह राशीत म्हणजे तो नववा भाव, भाग्य, शिक्षण, प्रवास, जीवनाची दिशा यावर परिणाम करणार. आणि याच वेळी शनी असेल मीन राशीत संपूर्ण वर्ष म्हणजे तो चौथा भाव, घर, स्थैर्य, मानसिक शांतता आणि जबाबदाऱ्या. याचबरोबर मंगळ सुद्धा जेव्हा जेव्हा मकर राशीपासून सिंह राशीमधून गोचर करेल ना, त्याचा सुद्धा तुमच्या राशीवर फार बारकाईने आणि सखोल परिणाम होईल. कारण की मंगळ मकर ते सिंह राशीत कृती, संघर्ष, प्रवास आणि तुमच्या काम करण्याचा वेग यावरती परिणाम करेल. आणि ह्या सगळ्यांचा अर्थ स्पष्ट आहे बरं का. हे वर्ष तुम्हाला अंतर्गत शक्ती तयार करून बाहेरच्या जगात मोठे पाऊल टाकायला भाग पाडणार आहे. गुरु जेव्हा मिथुन राशीत असेल मे महिन्यापर्यंत, तो नाती, भागीदारी, समाज आणि सहयोग याच्यावरती परिणाम करेल. वर्षाची सुरुवात धनुराशीसाठी नात्यांच्या क्षेत्रातच होईल, म्हणजे तो सातवा भाव आहे. संबंध, विवाह, व्यावसायिक करार, लोकांशी व्यवहार आणि सार्वजनिक प्रतिमा. त्यामुळे या काळात तुम्हाला काय मिळणार आहे?
योग्य लोकांची साथ मिळेल बरं का, मजबूत संबंध तयार होतील, नवीन पार्टनरशिप किंवा जॉईंट व्हेंचर जे आहे ते पण तयार होतं आणि कामात लोक तुमच्या बाजूने येतील. म्हणजे जर आपण उदाहरण घेतलं तर जिथे तुम्ही गेल्या वर्षी एकटे लढत होता, तुम्हाला एकटं पडल्याची भावना येत होती, तिथे आता एक व्यक्ती येऊन तुमचा थोडा भार हलका करेल. तो वरिष्ठ असेल, साथीदार असेल किंवा मग तुमच्या व्यवसायामधील तो भागीदारही असू शकतो. मग इथं काळजी काय घेतली पाहिजे, धोका काय आहे? गुरु मिथुन राशीत असल्यामुळे काय होतं, कधी कधी तुम्ही जास्त विश्वास दाखवू शकता, खोट्या गोड बोलांकडे तुम्ही आकर्षित होऊ शकता. मग इथे तुम्ही काय तुम्हाला सूचना आहे की नात्यांमध्ये स्पष्टता ठेवा आणि थोडं उतावीळ निर्णय घेऊ नका, त्यांनी तुमचं नुकसान होईल. पुढे गुरु कर्क राशीत जेव्हा जाईल ना जून महिन्यामध्ये, त्यावेळेस जीवनातील मोठा टप्पा म्हणजे तो आतील रूपांतरणाचा काळ असेल. कारण की आठवा भाव हे परिवर्तनाचं घर आहे. येथे गुरु म्हणजे तुमच्या जीवनातील अनेक गाठी सुटतात आणि काही जुन्या बंधनांपासून तुम्हाला मुक्तता पण मिळते. मग इथे तुमच्या आयुष्यात काय बदलू शकतं? आर्थिक रचनेत बदल होतील बघा तुमच्या आयुष्यात. कर्ज, कर, इन्शुरन्स, गुंतवणूक यांच्यात महत्वाचे निर्णय होतील. मग अचानक लाभही मिळतो आणि अचानक खर्चही होतात. नातींमधील जुने प्रश्न जे असतात ना ते पण संपून जातात आणि मनातले दडबडलेले जे भाव असतात, ताणून ठेवलेले भाव असतात ते बाहेर येतात आणि मानसिक स्थैर्य पण वाढते. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही ज्या गोष्टीला वर्षानुवर्षे टाळत होता ना ती आता हाताळावीच लागेल. ही गोष्ट आहे, चांगली आहे, कारण की उपायही गुरुच दाखवणार आहे ना. मग इथे धोका काय आहे? तुम्ही जास्त विचारात अडकू शकता. जुन्या आठवणी असतात किंवा जुन्या जखमा असतात, जुनी भीती असते, ती परत येऊन काय करते, मन अशांत करू शकते. म्हणून हा काळ जरी कठीण असला ना तरी हीच तुमची खरी उंची निर्माण करणारी प्रक्रिया आहे. मित्रांनो, गुरु सिंह राशीमध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्यानंतर तो जाईल, तो भाग्यभाव आहे, तो भाग्य उघडण्याचा एक सर्वात सुंदर काळ असेल. आणि धनुराशीसाठी नववा भाव म्हणजे धर्म, नशीब, शिक्षण, प्रवास, गुरुयोग आणि जीवनाची दिशा असेल. आणि ह्या काळात तुम्हाला मग काय मिळू शकतं? ठीक आहे, भाग्याची साथ मिळेल, दीर्घकाळ अडलेली कामे मार्गी लागतील, उच्च शिक्षणाचे योगही तयार होतात, मोठे निर्णय तयार होतात, मनामधून तुम्हाला एक चालना मिळते, आत्मविश्वासात वाढ होते, विदेशात प्रवासाची संधी मिळते, एक चांगला मेंटॉर मिळतो आणि नवी ओळख आणि सामाजिक प्रतिष्ठा पण मिळते. उदाहरणार्थ जर आपण विचार केला की नाही तर ज्या गोष्टी तुम्ही मागील 2 वर्षापासून अडकून बसला होता की नाही त्याच गोष्टीत तुम्हाला अचानक प्रगती झालेली दिसेल. ज्यांना योग्य दिशा हवी आहे ना ती दिशा स्वतःहून तुमच्याकडे चालून येईल, पण हे ऑक्टोबर महिन्यानंतर. तर सावधगिरी काय ठेवली पाहिजे? गुरु सिंह राशीत आहे म्हटल्यानंतर अहमभाव वाढू शकतो, म्हणजे अहंकार वाढतो, त्यामुळे काही चांगल्या संधी हातातून जाऊ शकतात. त्यामुळे स्वभावात तुम्ही नम्रता ठेवा.
शनी मीन राशीत संपूर्ण वर्ष आहे, म्हणजे तो तुमचा चौथा भाव. तर इथं घर, मानसिक शांतता, जबाबदाऱ्या, स्थैर्य याच्यावर तो प्रभाव टाकतो. आणि शनी संपूर्ण वर्ष चौथ्या भावात बसलेला आहे. ही जागा हलकी नसते. हा वर्षभर तुमची घरातली जबाबदारी, मानसिक शांतता आणि भावनिक स्थैर्य ह्या तिघांची परीक्षा घेतो. त्यामुळे या काळात तुम्हाला काय जाणवेल बरं? घरात वाढलेल्या जबाबदाऱ्या जाणवतील, पालकांची किंवा कुटुंबाची काळजी वाढती हे पण तुम्हाला जाणवेल. घर बदल किंवा दुरुस्ती पण होईल. मनावर थोडं दडपण राहतं. काही काळ एकाकीपणा पण जाणवतो आणि स्वतःशी थोडा प्रामाणिक संवाद पण होत असतो. उदाहरणार्थ कुटुंबातील एखादी महत्वाची जबाबदारी आहे ना, ती तुमच्या खांद्यावर पण येऊ शकते. पण शनी एक गोष्ट नक्की करतो, तुम्ही अधिक मजबूत, स्थिर आणि प्रगल्भ होता. याचबरोबर मित्रांनो, मंगळाचा पण वर्षभर प्रभाव कसा असेल ते मी इथे थोडक्यात सांगतो. ज्या त्यावेळेस मी त्याच्यावरती सेपरेट विश्लेषण बनवेल. मकर राशीपासून तो सिंह राशीपर्यंत असेल, कारण की धनु व्यक्ती स्वभावानेच ऊर्जावान असते आणि मंगळ हा प्रवास जो आहे ना तुम्हाला वर्षभर धावपळ आणि धाडस दोन्ही देणार. मकरेतला मंगळ काय करेल, बोलण्यात तुम्हाला तीव्रता देईल आणि पैशाची उलाढाल करायला भाग पडतो. कुंभेमध्ये जेव्हा तो मंगळ जाईल त्यावेळेस तो तुम्हाला काय करेल, लहान प्रवास, थोडं आक्रमक लिखाण आणि धाडस पण देतो. आणि जेव्हा तो मीन राशीत जाईल ना त्यावेळेस मात्र घरात वादाची शक्यता आहे आणि हा राजकारणी लोकांना पण त्रासदायक आहे. मेषेत जेव्हा मंगळ जाईल ना तो तल्लख विचार करणार आहे आणि थोडं प्रेमात आकर्षण तयार करणार आहे. जेव्हा तो वृषभेत जाईल ना त्यावेळेस तो शत्रूंवरती विजय मिळवून देईल आणि कामातही वेग वाढवून देईल. मिथुन मध्ये जेव्हा मंगळ जाईल ना तो नात्यात ताण आणेल तुमच्यासाठी किंवा थोडं आकर्षणही तयार करतो. कर्क राशीत जेव्हा मंगळ जाईल त्यावेळेस काय होतं, भावनिक तीव्रता वाढते आणि तेवढी तब्येतीची काळजी घेणं गरजेचं असतं. आणि सिंहेत जेव्हा मंगळ जाईल ना त्यावेळेस तो काम, प्रवास, शिक्षण आणि मोठ्या कृती ह्या करायला भाग पाडतो. मंगळ तुम्हाला एकच शिकवतो की बसून राहणं म्हणजे नुकसान आहे. त्यामुळे ह्या वर्षी कृती म्हणजेच तुमच्यासाठी प्रगती असेल. करिअरचा वर्षभर सविस्तर प्रवास कसा असेल तुमच्या, म्हणजे जानेवारीपासून मे महिन्यापर्यंत लोक संपर्कातूनच संधी मिळेल बरं का. सिनियर लोकांची साथ मिळते, पार्टनरशिपमध्ये प्रगती होते आणि ऑफिसमध्ये थोडी प्रसिद्धी वाढू शकते. त्यानंतर पुढच्या जून महिन्यानंतर काय होईल, थोडं प्रेशर वाढतं कामात, महत्वाचे निर्णय घ्यावे लागतात, काही बदल टाळता येणार नाहीत तुम्हाला, ते ऍक्सेप्ट करावं लागतील आणि आर्थिक आणि प्रोजेक्टची रिस्क जी आहे ना ती थोडी वाढत जाते. ऑक्टोबर नंतर काय होईल, तुम्हाला नशिबाची साथ मिळेल, मोठ्या संधी मिळतील, नोकरीत प्रमोशन मिळेल, व्यवसायात ओळख आणि मान दोन्ही वाढतं. म्हणून धनी राशीसाठी हा जो काळ आहे हा सर्वोत्तम काळ पुढच्या वर्षी असेल ऑक्टोबर नंतर. आर्थिक स्थिती कशी असेल, मे महिन्यापर्यंत थोडं नात्यामुळे खर्च होतात, भागीदारीत पैसा पण थोडा वाढला जातो आणि गोंधळात आर्थिक डिसिजन तुम्ही टाळले पाहिजेत.
जून महिन्यानंतर काय होतं, थोडी गुंतवणूक, कर्ज, इन्शुरन्स याच्यावरती खर्च होतो. अचानक पण खर्च होतो आणि अचानक फायदाही होतो. ऑक्टोबर महिन्यानंतर काय होईल, मोठे लाभ मिळतील तुम्हाला, बचत वाढेल किंवा विदेशी कामातून तुम्हाला पैसाही मिळेल. धनुराशीचा दोष काय आहे मित्रांनो, जास्त उत्साहात खर्च करणे. 2026 मध्ये हे तुम्ही नियंत्रणात ठेवा. नातेसंबंधांच्या बाबतीत जर विचार केला ना तर पहिली 6 महिने जी आहे म्हणजे मे महिन्यापर्यंतची सौम्य असेल पण अस्थिर असेल. नवीन नाते जोडतील, काही गैरसमज नात्यांमध्ये होतील, त्यामुळे निर्णय न घेणेच योग्य आहे. मधला काळ कसा असेल, जून महिन्यानंतर थोडी भावनिक शुद्धता येईल, विचारांमध्ये स्पष्टता येईल, सकारात्मकता येईल. काही नाती तुटतील आणि काही मजबूत होतील. पण शेवटचा काळ कसा असेल, तो नात्यांमध्ये स्थैर्य आणणारा असेल. योग्य व्यक्ती भेटेल, विवाह योग तयार होतात आणि कुटुंबाशी एक वेगळीच जवळीक वाढते. त्यामुळे धनुराशीने ह्या वर्षी भावना आणि तर्क या दोन्हीमध्ये समतोल ठेवायचा आहे. अंतिम निष्कर्ष काय असेल धनुराशीसाठी, वर्ष एक चांगलंच आहे, पुढचं शक्तिशालीच आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नाती चांगली जोडली जातील, दुसऱ्या टप्प्यात तुमचं आतून रूपांतरण होईल, आत्मपरीक्षण होईल आणि तिसऱ्या टप्प्यात नशीबही साथ देईल. तर शनी घर, मन आणि जबाबदाऱ्या या तुम्हाला तो मजबूत करतो. गुरु तुम्हाला तिन्ही राशीतून गोचर करताना दिशा देईल आणि मंगळ तुम्हाला कृती करण्याची ऊर्जा देईल. त्यामुळे हे वर्ष तुमच्याकडून धैर्य मागणार आहे, पण त्याच बदल्यात नवी ओळख, नवे नशीब आणि नवी दिशाही देऊन जाईल. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्योतिषी कधी भविष्य सांगत नाही, ते फक्त तुमच्या मार्गावर उजेड टाकतील, कारण की चालायचं हे तर तुम्हालाच आहे ना. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.